काल रात्री आठ साडेआठच्या दरम्यान बँक कॉलनी परिसरामध्ये एक फायरिंगची घटना घडली. त्यामध्ये एक व्यक्ती मयत झाल्याचं आणि एक व्यक्ती जखमी झाल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्यावर पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर घटनेची पाहणी केली असता तिथे आपल्याला एक डेड बॉडी आणि का काही साहित्य मिळालं, परंतु जे आरोपीचं घर होतं ते बंद होतं. त्यानंतर आरोपीच्या घरात आणखी गे बघितलं असता तर आतमध्ये त्यांची फॅमिली बसलेली होती आणि मग त्यांनी आम्हाला घटनेचं माहि हकीकत सांगितली. त्यावरून आम्ही आमच्या टीम्स आरोपी शोधण्यासाठी रवाना केल्या. परंतु नंतर आम्हाला आणखी कळालं की आणखी एक आरो आणखी एक व्यक्ती जखमी आहे, तो देखील ॲडमिट आहे. तर त्या दोन असे दोन्ही लोक जे आहेत ते सध्या ॲडमिट आहे आणि अंबेजोगाई येथे उपचार घेत आहेत.
सर, किती लोकांवर या प्रकरणात गुन्हा दाखल झालेला आहे आणि काय गुन्हा दाखल झालेला आहे?
आ आम्ही तीनशे दोन, तीनशे सात आणि भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे पाच आरोपींविरुद्ध आणि त्या इन्क्लु इन्क्लुडिंग जखमी जखमी जो आहे त्याला त्याच्यावर देखील गुन्हा दाखल केलेला आहे. बाकी चार आरोपीचा आमचा शोध चालू आहे.
अ, जखमींची जखमीची हालत सध्या कशी आहे? परिस्थिती कशी आहे?
जे अजून एक आरोपी अनकॉन्शियस आहे आणि एक जखमी अनकॉन्शियस आहे आणि एका जखमीची आम्ही फिर्याद घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे तीनशे दोन दाखल केलेले आहे.
सर, नागरिकां सर नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना एवढंच आवाहन आहे की यांचे काही पैशावरून वाद असल्याचं प्राथमिक तपासातून दिसून येत आहे आणि तो तपास आम्ही पूर्ण करतो आहोत. प्रोफेशनल पद्धतीने आम्ही तो तपास करणार आहोत आणि याच्यामध्ये सखोल तपास करून याच्यात जे जे फाइंड आउट्स आहे ते काढता काढण्यात येईल.
बबन गित्तेंनी डोक्यात गोळी घातली. परळीत राष्ट्रवादीच्या सरपंचाची हत्या कशी झाली बघूयात या व्हिडिओमधनं. परळीमध्ये झालेल्या हत्याकांडाने बीड जिल्हा हादरलाय. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे सरपंच बापू आंधळे यांची भरवस्तीत गोळ्या घालून हत्या करण्यात आली. परळीमध्ये शहरात अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्याची हत्या झालेली आहे. मरळवाडीचे सरपंच असलेल्या बापू आंधळे यांना गोळ्या घालून जीवे मारण्यात आलाय. या प्रकरणात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी बबन गित्ते यांच्यासह पाच जणांविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल झालाय. त्यामुळे हे प्रकरण काय आणि हत्येचं कारण काय हे समजून घेणार आहोत. तर मंडळी, बबन गित्ते यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. फिर्यादीत दिलेल्या माहितीप्रमाणे एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजता ही घटना घडली. आरोपींनी कट रचून मयत बापू आंधळे आणि ज्ञानबा गित्ते यांना आरोपी महादेव गित्ते यांच्या परळीतील बँक कॉलनीतील घरी बोलावले. तिथे बबन गित्ते मयत बापू आंधळे यांना म्हणाले की तू पुढे शिवी आहे आणि पैसे घेतलेस का? त्यावर बापू आंधळे म्हणालेत की आईवरून शिव्या देऊ नका. बबन गित्तेंनी पिस्तूल काढलं आणि डोक्यात गोळी मारली. बापू आंधळेंनी शिवीगाळ करू नका असं म्हणताच ब बबन गित्तेंनी कमरेला असलेलं पिस्तूल काढलं आणि बापू आंधळे यांच्या डोक्यात गोळी झाडली. तितक्यात राजाभाऊ नेहरकरने आंधळेच्या डोक्यात कोयत्याने वार केला. त्यातच आंधळे यांचा जागेवरच मृत्यू झाला. तर मंडळी, अशा पद्धतीनं ही घटना घडलेली आहे आणि त्यानंतर महादेव गित्तेंनी ज्ञानबा गित्ते यांच्यावर गोळी झाडली. ती गोळी ज्ञानबा गित्ते यांच्या छातीच्या उजव्या बाजूला लागली. त्यानंतर मुकुंद गित्ते आणि राजेश वाघमोडे यांनी ज्ञानबा गित्ते यांना मारहाण केली. यात ते गंभीर जखमी झाले. या प्रकरणी पोलिसांनी बबन गित्ते यांच्यासह पाच जणांविरुद्ध हत्या आणि हत्येचा प्रयत्न केल्याच्या कलमांसह भारतीय दंड विधान कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय ते पाच आरोपी कोण आहेत ते पुढील प्रमाणे: शशिकांत पांडुरंग गित्ते उर्फ बबन गित्ते राहणार बँक कॉलनी परळी, मुकुंद ज्ञानेश्वर गित्ते राहणार वाघबोट तालुका परळी, महादेव उद्धव गित्ते राहणार बँक कॉलनी परळी, राजाभाऊ संजीवन नेहरकर राहणार पांगरी तालुका परळी, राजेश अशोक वाघमाडे वाघमोडे राहणार पिंपळगाव गाडे तालुका परळी. बीडचे पोलीस अधीक्षक काय म्हणाले? तर परळीत झालेल्या हत्येबद्दल बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी माहिती दिली आहे. ते म्हणाले, या गुन्ह्यात पाच आरोपींवर गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपी फरार आहेत. एका जणाची प्रकृती गंभीर असून त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. भादवी कलम तीनशे दोन आणि तीनशे सात आणि भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींचा शोध सुरू आहे. सदरील घटना पैशाच्या वादातून झाली आहे आणि याचा तपास केला जातो आहे असं पोलीस अधीक्षक ठाकूर यांनी सांगितलंय. बापू आंधळेंनी बदलला होता पक्ष. मयत सरपंच बापू आंधळे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. त्यांनी बबन गित्ते यांच्या पॅनलमधून ग्रामपंचायतची निवडणूक लढवली होती. ते सरपंच निवडणुकीत विजयी झाले. त्यानंतर बापू आंधळे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. दरम्यान सरपंच बापू आंधळे आणि बबन गित्ते यांचे जुने भांडण होते पैशावरून. पैशाच्या देवाणघेवाणीवरून या दोघांमध्ये अनेकदा वाद देखील झालेले होते. लोकसभा निवडणुकीनंतर या दोघांमधील वाद अधिकच टोकाला गेला आणि अशी माहिती आता समोर आलेली आहे. लोकसभा निवडणुकीत आंधळे हे धनंजय मुंडे यांच्या गटात असल्याने गित्ते यांनी त्यांना अनेकदा जाब विचारला होता आणि अशी माहिती देखील समोर येते आहे. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यापासून गुमसत असलेल्या बीड जिल्ह्यात हिंसक घटनांचे प्रमाण वाढलेलं आहे. बीड जिल्ह्यातील परळीमध्ये आता चक्क सरपंचाची गोळ्या घालून हत्या करण्यात आली आहे आणि ही घटना परळीत घडली आहे. अजित पवारांच्या काँग्रेसचे सरपंच असलेले बापू आंधळे यांची एकोणतीस जून रोजी हत्या करण्यात आली. या घटनेत दोघे जण जखमी झालेले आहेत. मंडळी, बीड जिल्ह्यातल्या परळी शहरात हे हत्याकांड घडलं. शनिवारी रात्री गोळी साडेआठच्या सुमारास या गोळीबाराच्या घटनेने एकंदरीत जिल्ह्यात खळबळ उडालेली आहे. परळी तालुक्यातील मरळवाडी ग्रामपंचायतचे सरपंच बापू आंधळे यांच्यावर गोळीबार झालेला होता आणि एकोणतीस जून रात्री साडेनऊ ते दहा वाजेच्या दरम्यान ही घटना घडली असं सांगितलं जातं. सरपंच बापू आंधळे आणि ज्ञानबा गित्ते यांच्यातील बँक कॉलनी परिसरात हे दोघे उभे होते. त्यावेळेस अचानक हल्लेखोर आले आणि त्यांनी बापू आंधळे यांच्यावर गोळीबार केला असं प्राथमिक अंदाजात सांगण्यात आलेलं होतं. यामध्ये पाच राऊंड फायर झाले असं देखील सांगण्यात आलं होतं. त्यांना गोळ्या लागल्या आणि ते जागेवरच ठार झाले आणि इतर दोघे जखमी झाले आहेत. जखमींमध्ये एकाचं नाव ज्ञानबा गित्ते आहे, तर दोन्ही जखमींवर अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ शासकीय रुग्णालयात उपचार सुरू होते. आंधळे यांना पाच गोळ्या लागल्याची माहिती प्राथमिक अंदाजात देण्यात आलेली होती. शरद पवार गटातील नेत्यांवर गुन्हा हा दाखल करण्यात आलेला होता. या प्रकरणी पोलिसांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील बबन गित्ते यांच्यासह पाच जणांवर गुन्हा आता दाखल केलेला आहे. आर्थिक देवाणघेवाणीवरून ही घटना घडल्याचा उल्लेख या एफ आय आरमध्ये करण्यात आलेला आहे. ग्रामपंचायत निवडणुकीत काय झालं होतं ते या घटनेचं मूळ कारण आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार ब मयत बापू आंधळे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बबन गित्ते यांच्या पॅनलमधून ग्रामपंचायत निवडणूक लढवली होती आणि सरपंच म्हणून निवडून आले होते. मात्र त्यानंतर काही दिवसांनी बापू आंधळे यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला होता. तर ही खळबळजनक घटना परळीमध्ये घडलेली आहे. बापू आंधळे यांची ही गोळ्या घालून हत्या करण्यात आलेली आहे आणि नंदकुमार ठाकूर यांनी आता ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. मंडळी, या हत्याकांडामुळे आता निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस, मग दोनही राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्यामध्ये आता मोठं युद्ध हे सुरुवातच झालं आहे असं म्हणायला हरकत नाही. याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असेल शेअर जरूर करा.